नमस्कार मंडळी, तर आज आपण कच्च्या बटाट्याची मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाची बटाटा इडली बनवतोय. सोबतच उपवासाची मस्त अशी एक चटणी देखील बनवलेली आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर बटाट्यांवरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे आपल्या दोनही बटाट्यांवरची साल काढून झाली की बटाट्याच्या आपण फोडी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्यांच्या छोट्या छोट्या फोडी करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. बटाट्याच्या फोडी आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्या की यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दोन्ही बटाट्यांची मस्त अशी पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी 1 वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भगर छान अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी रवाळ मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भगर आपली भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला तयार केलेली बटाट्याची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे आपल्याला ताजं फ्रेश असं दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं छान असं भिजू द्यायचं आहे.
आपली भगर चांगली भिजतीये तोपर्यंत आपण उपवासाची मस्त अशी चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. नंतर 1 ते 2 चमचे दही यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती छान असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही चटणी मस्त अशी बारीक फिरून झाली की एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर ही चटणी छान अशी चटपटीत होण्यासाठी यावरती आपण एक मस्त तडका देऊन घेऊया. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. आता ही कडकडीत फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. तर आपली ही चटपटीत अशी उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भगर देखील छान अशी भिजलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. नंतर पाव चमचा आपल्याला यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे. नंतर पाव वाटी पाणी यामध्ये घालायचंय. तर 1 मिनिटभर याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि आपलं हे मिश्रण फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, तर आपलं हे इडलीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता इडल्या बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी idli पात्र घेतलेलं आहे आणि idli पात्राला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक एक चमचा हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. चला तर मंडळी, लवकरात लवकर आपल्याला 50,000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करायचा आहे. त्यामुळे चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या idli पात्रामध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता ह्या इडल्या वाफवून घेऊया. त्यासाठी मी idli पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपल्याला आता ही भांडी यामध्ये ठेवून घ्यायची आहे.
तर idli पात्रामध्ये भांडी ठेवून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला 10 ते 15 मिनिटं आपल्याला इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकताय आपली idli मस्त अशी फुगलेली आहे. आपण आता या इडल्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या इडल्या थंड झाल्या की आपण ह्या काढून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने याच्या कडा सोडून घेऊया अगोदर. हे बघा, मस्त अशी idli निघालेली आहे, कुठेही भांड्याला चिकटलेली नाहीये आणि छान अशी जाळी देखील आलेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या बटाट्याच्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि सोबत ही चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.